सोनसाखळी चोरनारे दोघे चोरटे जेरबंद, येवला तालुका पोलिसांची कामगिरी. येवला तालुका पोलिसांनी धडकेबाज कामगिरी करत जबरी चोरीसह चैन स्नॅचिंग करणाऱ्या दोघा अट्टल गुन्हेगार जेरबंद करण्यात येवला तालुका पोलिसांना यश आले असून त्यांच्याकडून तब्बल 8,35,000 रुपये किमतीचे 105 ग्रॅम वजनाचे दागिने हस्तगत करण्यात यश मिळाले आहे. येवला ते नाशिक रोड दरम्यान घरी जात असताना एका महिलेच्या गळ्यातील 4 तोळ्याची सोनसाखळी या चोरट्यांनी पळवली होती. तिच्या तक्रारीवरून पोलिसांच्या पथकाने शोध घेत पोलिसांनी तपास करत अहमदनगर जिल्ह्यातील लोणी येथील संजय रमेश बाबरे व राहुल रमेश मावस अशा दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सर्व मुद्देमाल हस्तगत केला व लासलगाव, येवला, नांदगाव, वैजापूर परिसरात या दोघांनी सोनसाखळ्या चोरल्याची चोरट्यांनी कबुली केली असून चोरट्यांची मोटरसायकल पोलिसांनी ताब्यात घेतली आहे.
आरोपींना अटक करून त्यांच्याकडून आम्ही जवळपास 105 ग्रॅम 5 गुन्ह्यामध्ये जबरी चोरी केलेले 105 ग्रॅम सोने हस्तगत केले आहे. तसेच त्यांनी अंदरसूल येथे पल्सर मोटरसायकल चोरी केली होती, तीसुद्धा मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत केली आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर, SDPO Bajirao Mahajan sir यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन येथील PSI Bahir, PSI Pawar तसेच कॉन्स्टेबल पालसरे, शिंदे, वैरागर या सर्वांनी मिळून केलेली आहे. दोन आरोपी संजय बाबरे आणि राहुल मावस हे दोघेही एक राहणार वैजापूर आणि एक राहणार अहमदनगर, या दोघांनाही गुन्ह्यामध्ये अटक करून सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांना आता समोरील गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे.